लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भिवंडी लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांनी आज त्यांच्या कार्यकर्ता मेळाव्यानंतर पहिल्यांदाच बदलापूर शहराला भेट दिली. ही भेट देत असताना त्यांनी लोकलने प्रवास केला. या दरम्यान त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना रेल्वे प्रशासनाशी निगडीत असलेलं बेजबाबदारपणे एक वक्तव्य केलं आहे आणि दिशाभूल करणारी माहिती दिली आहे. यामध्ये बाळ्यामामा यांनी माहिती देताना एक महिला रेल्वे प्रवासी अंबरनाथहून डाऊन मारत असताना काही रेल्वे प्रवाशांनी त्या महिलेला मारहाण केली, त्यामध्ये सदर महिलेचा मृत्यू झाला असल्याचं बेताल वक्तव्य केलं आहे. रेल्वे प्रशासनाच्या निगडीत असलेली चुकीची माहिती यावेळी भिवंडी लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्या मामा यांनी दिली आहे. सदर घटना डिसेंबर महिन्यात घडली होती आणि रेल्वे प्रशासनानं हा फेक मेसेज व्हायरल होत असल्याचं सांगितलं सुद्धा होतं. तसेच ही घटना अंबरनाथ बदलापूरमधील नसून ठाण्यामधली होती. त्यामुळे बाळ्यामामांनी प्रचारासाठी कोणतीही पडताळणी न करता फेक मेसेजचा आधार घेतला असल्याचं आता दिसून येत आहे.
मध्ये तर मी ऐकलं की एक महिला इकडनं अंबरनाथवरून जाताना बसायला डब्यामध्ये जागा मिळत नाही किंवा उभं राहायला मिळत नाही, म्हणून ती महिला अंबरनाथवरून बदलापूरला आली आणि जेव्हा बदलापूरवर आल्यानंतर इथल्या महिलांशी पुरुषांशी तिचा वाद झाला आणि त्याच्यात मारामारीत तिचा मृत्यू झाला. एवढी भीषण अवस्था, वाईट अवस्था आपण पाहत असाल.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. पाच टक्के डाऊन पेमेंट तर पंच्याण्णव टक्के लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये पस्तीस वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये one R K one B H K सह चोवीस तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, C C T V, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.